ही आहे palak ची भाजी, ज्याच्यामध्ये थोडेसे वाल होते तेही घातले. तर अशा दोन्ही चवीची ही भाजी छान लागते. palak मी इथे स्वच्छ धुवून कट करून घेतलंय. फोडणीसाठी थोडंसं तेल घेते. तर मी हा कांदा घेतला एक, तो फ्राय करून घेते. हा टोमॅटो आहे छोटासा, तोही घेतला आहे. जे आपण वाल सोलून घेतले ते घालायचे. हा किचन किंग मसाला आहे थोडासा एक चमचाभर, हळद, धणे पावडर, जिरेपूड आणि आपला लाल मिरची पावडर. सगळे मसाले मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून थोडा वेळ ही भाजी वाफवून घ्यायची आणि त्यानंतर जी आपण palak स्वच्छ धुतलेली आहे ती घालायची. palak घातल्यानंतर ही लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे ती palak पटकन ते वाफवली जाते आणि मेन म्हणजे आपल्याला ती भाजी परतायला बरं पडते, नाहीतर मग खाली पडत राहणार ते. तर आता ही मीठ घालते मी, पुन्हा झाकण ठेवते थोडा वेळ आणि आपली मस्त अशी चविष्ट भाजी तयार, जी भाकरी आणि चपातीबरोबर आपण खाऊ शकतो. आता ह्या इथे दोन डाळी घेतल्यात, पाव पाव वाटी होईल मला वाटतं. मूग डाळ घेतली आणि तूर डाळ घेतली. तर ह्या दोन डाळीची मिळून डाळ करणार आहे, पण त्याला मी वाटण लावणार आहे. तर इथे डाळ कुकरच्या डब्यामध्ये घेतली, स्वच्छ धुतलेली, टोमॅटो घालते आणि हळद घालते आणि ही डाळ मी कुकरला लावून शिजवून पण घेतली. आता ह्याच्यासाठी जे वाटण आपण मी वापरणार आहे, तर हे जे वाटण आहे ते त्याच्यासाठी मी ते ताटामध्ये घेतले खोबरं, थोडीशी कोथिंबीर, जिरं, हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या, ह्याचं वाटण करून घ्यायचं. डाळीला तसं म्हटलं तर तेल पण चालतं, पण तूप घातलं ना तर डाळीची ना थोडी चव आहे ना छानच लागते, म्हणून तूपच घ्या. आणि मोहरी घेते, जिरं तर मी त्या वाटणामध्ये घेतलं आहे. आता ही जी शिजवलेली डाळ आहे ती घालते त्याच्यामध्ये. ही डाळ वाटणाची असणार आहे, त्यामुळे थोडं चवीलाही छान असते, वेगळी चव देते, नेहमीच्या डाळीपेक्षा थोडी वेगळी असते. खाणाराही म्हणतो की अरे डाळ खूप छान आहे. आता हे कढीपत्ता घालते मी आणि ह्या डाळीला थोडी उकळी येऊ देते. डाळीला आता उकळी आली म्हणजे आपण वाटण केलंय ते घालायचं त्यामध्ये. हे वाटण घातल्यानंतर डाळीची खरंच चव आपल्याला वेगळीच चव मिळते आणि खाणाराही म्हणतो की तशी डाळ बनव ना. त्यामुळे आपण ज्या दिवशी ही डाळ बनवतो ना ती फक्त डाळ नाही बनवत, तर समोरच्याला आपण ना त्या जेवणातून आठवणी देत असतो की अरे हां, की ही डाळ खूप छान बनवते कोणतीही व्यक्ती, तर त्या आठवणी आपण देत असतो. मीठ घालते आता मी. तर अशी डाळ ही नक्की बनवा, कारण डाळ ही आपण नेहमीच बनवतो, फक्त ती आपण साध्या आपल्या फोडणीमध्ये करतो. पण वाटण देऊन जर चांगली डाळ आपल्याला खायला मिळत असेल तर एकदा करायला काहीच हरकत नाही. इथे माझ्याकडे एक kairy आहे आणि हा छोटासा कांदा, ह्या दोघांचं मिळून koshimbir करूया.
तर ह्या kairy मी अर्धीच घेणार आहे, त्याचं वरचं साल काढून घेते आणि ही kairy आहे ना किसून घ्यायची. पण ही जी kairy आहे ती आतून पिकलेली आहे, त्यामुळे व्यवस्थित काही किसली गेली नाही, तर स्मॅश केल्यासारखं झालं आहे तो. तर ठीक आहे, आता जे आहे ते, आता कुठे कैरीचं सीझन आहे, पण जे भाजीचे दुकानं असतात ना तिथे कैऱ्या मिळतात. तर तशी ही एक kairy मिळाली. आता ही kairy घेतली, कांदाही बारीक चिरून घेतला आहे, त्यामध्ये जिरं घालायचं, मीठ आणि साखर. आता हे सगळं मिक्स करून घेते. हे आता वेगळ्या प्लेटमध्ये मी काढून घेते, कारण की ह्याच्यावरती मला तडका द्यायचा आहे. तो तडका असणार आहे तेल, हिंग आणि मोहरी. अशी हे मस्त अशी koshimbir तयार होते. छान अशा डाळीबरोबर हे मस्त आणि चविष्ट अशी koshimbir. एखाद्या दिवशी लाईट जेवण जेवायचं असेल ना तेव्हा ही डाळ बनवायची आणि ही koshimbir, छान असं जेवण होतं.